मित्रांनो, ही गोष्ट काल परवाचीच आहे. कामानिमित्त मी पुण्याला मित्राकडे गेलो होतो आणि परतताना रात्रीची बस पकडली. swargetवरून सुरू झालेला तो प्रवास अगदी साधा सरळ वाटत होता. माझ्या शेजारच्या सीटवर एक वयोवृद्ध गृहस्थ बसलेले होते. मला जुन्या लोकांशी बोलायला तसं फार आवडतं. त्यांच्या आवाजात एक वेगळीच ऊब असते आणि त्यांच्या अनुभवात आयुष्याचा खरा दृष्टिकोन दडलेला असतो. आमच्या गप्पा चांगल्याच रंगल्या आणि मला कळालं की ते तिथलेच रहिवासी आहेत. साहजिकच गप्पा रंगत असताना मी त्यांना असं विचारलं, आजोबा, तुम्हाला कधी एखादा विचित्र म्हणजेच भूताखेताचा अनुभव आलाय का हो? मी हा प्रश्न सहजपणे विचारला होता, पण पुढच्या क्षणी त्यांच्या डोळ्यात अचानक एक अजब शांतता पसरली. चेहऱ्यावरची स्मितरेषा गायब झाली आणि त्यांनी जे सांगायला सुरुवात केली त्यांच्या प्रत्येक शब्दाने माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. काय होतं ते नेमकं, कोणतं रहस्य त्यांनी मला सांगितलं, तेच मी आज तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या G.K Storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. त्या आजोबांचं नाव होतं तळीराम. तळीराम आजोबा लहान असतानाची ही घटना आहे, ज्याची सुरुवात होती आजच्या swargetवरून. पण तिथल्या बस, हॉर्न, लाईट्स किंवा गर्दीपासून नव्हे, तर एकोणीसव्या शतकाच्या काळातून, जिथं पुणे आजच्यासारखं गजबजलेलं नव्हतं आणि swarget म्हणजे फक्त एक जकात गोळा करण्याची चौकी होती, म्हणजे जकाताचं फाटक. आजोबा सांगू लागले, त्या काळात पुणे तसं शांत, संथ आणि सावल्यांनी व्यापलेलं होतं. त्यावेळेला भटकंती करणारे व्यापारी, गुरंढोरं घेऊन जाणारे शेतकरी आणि रात्रीच्या काजव्यांसारखे काही घोडेस्वार, बस एवढीच वर्दळ. आजचं बसस्टँड, दिवे, दुकानं कशाचीच त्या काळी चाहूल नव्हती. तुम्हाला माहीत असेलच की पुण्यात पहिली बस ही एकोणीसशे चाळीस साली धावली. पण त्याआधी हा सगळा भाग फक्त एक धुळकट रस्ता, पसरलेली मैदानं आणि दूरपर्यंत दिसणाऱ्या अंधाऱ्या वाड्या यांचं मिश्रण होतं. रात्री तर हा भाग इतका ओसाड दिसे की माणसाच्या सावलीनेही आपली सोबत सोडावी. हाच तो काळ तळीराम आजोबांचे आजोबा म्हणजेच नामदेव भोसले तेव्हा पeshvyanchya घोडदळीत एक कुशल तरुण घोडस्वार होते. जकात गोळा करण्याचं काम त्यांच्यावर सोपवलं गेलं होतं. दररोज सकाळी ते घोडेस्वार बनून फाटकावर उभे राहत आणि संध्याकाळी तशाच शांतपणे आपल्या घरी शहराच्या कडेला असलेल्या चिरंजीव वाड्यात परतत.
तळीराम आजोबा पुढे सांगू लागले, त्यावेळेला Swarget नावच पडलं होतं स्वारांचा गेट म्हणून. इकडून पुढे शहरात जाणाऱ्या प्रवाशांची जकात आकारण्याचं ठिकाण. दिवसा इथे काही व्यापारी, बैलगाड्या आणि वखारीकडे जाणारे मजूर एवढीच वर्दळ असायची. पण रात्री रात्री हा भाग फार भयंकर आणि शांत व्हायचा. हवा इतकी थंडगार की कानाजवळून जाणारी वाऱ्याची झुळूकही अंगाला शिवशिवत जाई आणि शांतता इतकी दाट की स्वतःच्या हृदयाची धडधडही माणसाला जास्त ऐकू येई. नामदेव भोसले म्हणजे तळीराम आजोबांचे आजोबा. त्या काळात वयाच्या बावीस तेवीसच्या आसपास एकदम टवटवीत, धडाडीचे आणि निर्भयी. पण त्यांनाही कधीकधी या भागाच्या शांततेत एक अजब कुजबूज, एक भेसूर भार जाणवत असे. तर झालं काय असं, तो पौष महिन्याचा रात्रीचा शीतल वास असलेला दिवस. चंद्र ढगांच्या पाठीमागून हळूवार डोकावत होता आणि रस्त्यांना फिकट चांदीसारखी झाक लागत होती. संध्याकाळी व्यापारी आपापले कामं आटोपून परतत होते. फाटक बंद करून नामदेव घोड्यावर निघाले. रात्रीचं पहर बदल झालं होतं आणि त्यांच्या जागी जो माणूस येणार होता त्याला यायला भलताच उशीर झाला आणि त्यामुळंच त्यांना जरा उशिरा सुटावं लागलं. त्यांचा घोडा राणा खूपच चपळ, ताकदवान आणि नेहमीसारखा शांत. पण त्या रात्री राणाच्या कानाजवळील स्नायू सारखे थरथरत होते. कधी तो नाकाने फुंकर मारून हवेत वास घेई, तर कधी पाय आपटताना थोडा थांबत असे. जणू काही राणालाच काहीतरी जाणवत होतं. घरी जाण्यासाठी नामदेवने नेहमीचा रस्ता धरला. वाडीच्या मागच्या बाजूला वळण घेणारा, बाजूला काही जुनी झाडं, त्या पलीकडे ओसाड बाग. त्यांना नेहमीच तिथून जाताना काहीतरी आवाज ऐकू यायचे. आवाज म्हणजेच पानांची सळसळ, एखाद्या रातकिड्याचं किरकिरणं. पण त्या रात्री सगळं काही वेगळं होतं. हवा अशी निशब्द झाली होती की स्वतःच्या घोड्याच्या टाचांचा आवाजही त्यांना जड वाटत होता. आणि तेवढ्यात अचानक एखाद्या जाड फांदीवरून कुणीतरी हळूच उतरल्यासारखा आवाज आला. नामदेव थोडे दचकले. घोडा राणाही थबकला. त्यांनी झटक्यात तलवारीची मूठ पकडली. आवाज त्यांच्या जवळ येत होता, पण आजूबाजूला काहीही दिसत नव्हतं. थोडं पुढे गेले तर राणाने अचानक जोरात हिनहिनत पाय रवले.
नामदेव खाली पाहतात तर चंद्रप्रकाशात एक पांढुरकी आकृती झाडाखाली उभी होती. पांढरा अंगरखा, लांब हात आणि चेहरा चेहरा मात्र दिसत नव्हता. जणू सावलीच सावली. त्या काळी माणसं फारच हिंमतवाली असायची. नामदेव मोठ्याने ओरडले, काय र, कोण आहेस तू आणि रस्ता का अडवलायस माझा? पण त्या आकृतीने मात्र काहीही उत्तर दिलं नाही. फक्त थोडीशी डोलली, एखाद्या मृत पुतळ्यासारखी. घोडा आता हळूहळू मागे सरकू लागला. राणाला नक्कीच काहीतरी फारच भयानक जाणवत होतं. नामदेव म्हणे, मी डोळे बारीक करून बघितलं. ती आकृती जमिनीवर उभी नव्हती, थोडीशी हवेत होती आणि तिचे पायच दिसत नव्हते, अगदी पाय नसल्यासारखे. तेव्हा त्यांना घरून सांगितलेलं एक वाक्य आठवलं. रात्री झाडाखाली उभा असलेला माणूस नेहमी माणूसच असतो असं नाही. आकृतीने हळूहळू तिचं डोकं उचललं. चंद्रप्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला आणि नामदेवला दिसलं की तिचे डोळे पूर्णपणे पांढरे होते, आतमध्ये काळे बुबुळच नाहीत. जणू काही मरणात बुडालेला एखादा आत्मा. नामदेवच्या अंगावर काटा आला. त्यानं रानाला जोरात लगाम दिली, पण घोडा मात्र एकही पाऊल पुढे गेला नाही. आणि क्षणात आकृती दोन तीन पावलांच्या अंतरावरून जोरात हवेतून झेप घेत त्यांच्या अगदी समोर आली. नामदेवचा श्वास थांबला. तिचा चेहरा आता एकदम जवळून दिसत होता. त्वचा फाटलेली, ओठांचे टोक वाकडे, डोळे पूर्ण पांढरे, पण मध्ये एक मंद आणि लालसर चमक. जणू काही मृत शरीराचे रिकामे डोळे पाहत आहे. त्या आकृतीनं ओठ हलवले. एक अजब, कर्कश, मानवी नसलेला आवाज बाहेर आला.
इकडे का आलात?
नामदेव घोड्यावरून खाली उतरले आणि तलवार काढली. धैर्य होतं, पण भीतीही होती. त्यांच्या हाताला थरथर सुटली. म माझं काम आहे इथून जाणं. तू तू कोण आहेस? त्यांनी त्या आकृतीला विचारलं. आकृती थोडं मागे हटली. धुळीचा ढग उडाला. त्या ढगात तिचा आकार विरघळल्यासारखा झाला. पण नंतर ती आकृती परत दिसली, पण यावेळी मात्र झाडाच्या थेट वरच्या फांदीवर. ते दृश्य इतकं अविश्वसनीय होतं की नामदेवने डोळे चोळले. ती आकृती फांदीवर बसलेली नव्हती. ती फांदीच्या जवळ हवेतच तरंगत होती. आता त्या आकृतीने हलकं हसल्यासारखं केलं. एक घुसमटणारा आवाज. ते फांदीखाली पाहतात तर आजूबाजूच्या सावल्या हलायला लागल्या होत्या. वाऱ्याचा झोत नव्हता तरी सावल्या मात्र लांब का लांब होत होत्या. छोट्या छोट्या, जणू कोणी त्यांना खेचत होतं.
नामदेव म्हणाले, त्या क्षणी मला असं जाणवलं की हा काही साधा प्रकार नाहीये. पेशवाईतल्या दारात युद्धाच्या काळात यातना बघून मरलेले लोक, काही आत्मे मुक्त नव्हते म्हणतात. कदाचित तशाच एखाद्याचा मी सामना करत होतो. राणाने जोरात मागे उडी मारली. नामदेवही सावध झाले आणि क्षणभरात ती हवेत तरंगणारी सावली नामदेवकडे झेपावली, इतक्या वेगाने की पापणी लावायच्या आतच. तलवारीवर धक्का बसला. त्याचे हात सुन्न झाले. पण कसंबसं त्यांनी स्वतःला सावरलं. आकृती पुन्हा बाजूला तरंगत गेली. तिने पुन्हा एक वाकडं आणि तुटकं वाक्य म्हटलं,
जा, नाहीतर घेईन.
काय घेईन, जीव, स्वर की माझा आत्मा? नामदेवला कळेना. त्या क्षणी मात्र एखाद्या वादळासारखा काळा वारा त्याच्या अवतीभोवती फिरू लागला. झाडांच्या पानांची किरकिर आता हळूहळू वाढू लागली. धुळीचा ढग उठून आकाश झाकलं. रस्त्यावरील दूरवरील मशाली मंदावल्या. जणू काही जग अंधारात बुडालं. नामदेव इतके धैर्यवान असले तरी त्यांनी त्या दिवशी भीतीला पहिल्यांदा स्पर्श केला. ते म्हणाले, मला जाणवलं की ही आकृती फक्त एक भूत नव्हती. हे काहीतरी प्रेतछायेचं रूप होतं, जिची उपस्थितीच जीव घ्यायला पुरेशी होती. आकृतीनं हात उचलला आणि क्षणात एखादी अदृश्य शक्ती नामदेवच्या दिशेने आली. राणा घोडा इतका उधळला की जवळपास त्यांना खाली फेकलं गेलं असतं. नामदेव मनोमन देवाचा दावा करू लागले आणि तेवढ्यात अचानक कुठून तरी दूरवरून मंद घंट्याचा आवाज आला. जणू कुठेतरी दूरवरून मंद असा घंटा वाजला. ती घंटानाद होताच आकृती जोरात मागे सरकली. तिनं कान झाकल्यासारखा हात उचलला आणि तिच्या चेहऱ्यावर एक विषारी क्रोध उमटला. घंटेचा आवाज जसा जसा वाढू लागला तशी तशी ती आकृती तडफडायला लागली. जणू त्या आवाजाने तिची शक्ती तुटत होती. नामदेवचा घाम गळत होता, पण त्यांनी शक्य तेवढं धैर्य एकवटलं. घंटानाद जसाच वाढत गेला, आकृतीचा आकार हळूहळू धूसर होत गेला. तिचे हात, चेहऱ्याचे तुकडे धुक्यासारखे विरघळू लागली आणि मग धुक्याच्या ढगात ती पूर्णपणे अदृश्य झाली. सावल्या स्थिर झाल्या, हवा शांत झाली, चंद्र नव्याने उजळला. राणा घोडा इतका हादरला होता की तो धाव घेतच पुढे निघाला. नामदेव कसेबसे लगाम पकडून बसले होते. छातीत धडधड, डोळ्यात भीती आणि मनात लाखो प्रश्न.
घरी पोहोचल्यावर त्यांनी घडलेला सर्व प्रकार सांगितला. आईच्या चेहऱ्यावर पांढरट भाव आले. घरात सर्वजण घाबरले होते. पण त्या दिवसानंतर मात्र त्यांनी त्या मार्गाने एकट्यानं जाणं कायमचं टाळलं. पुन्हा त्यांना तसा काही अनुभव आला नाही. तळीराम आजोबा म्हणतात, पण ती गोष्ट मात्र अजूनही आमच्या परिवारात प्रचलित आहे. आमचे आजोबा फार धैर्यवान, पण त्या रात्री त्यांनी मान्य केलं की काही शक्ती हाताबाहेरच्या असतात. त्या आकृतीचं दिसणं आणि शेवटी त्यांना वाचवण्यासाठी झालेला तो घंटानाद हे काही सामान्य माणसाचं काम नव्हतं. तळीराम आजोबांचे ते शब्द ऐकून माझ्याही अंगावर काटा आला. मित्रांनो, आज Swarget गजबजलेलं दिसतं. बस, दिवे, गर्दी आणि आवाज. पण या सगळ्या वर्दळीच्या मागे अजूनही खूप काही लपलेलं आहे. डोळे जेवढं पाहू शकतात तेवढंच फक्त जग नसतं. काही सावल्या आजही आहेत, काही पाऊलखुणा आजही जिवंत आहेत. फरक एवढाच, त्या सर्वांना दिसत नाहीत आणि ज्यांना दिसतात ते बहुतेक वेळा कोणाला सांगायला तयार नसतात आणि जरी सांगितलं तरी त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच थरारक अनुभव आणि चित्तथरारक अशा bhaykatha मी आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.